आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे फ्राय वांगी. तर इथे मी वांगी घेतली 4 आणि त्यांना कट केलेली आहे. पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे अशी सफेद राहतात. एक वांग्याचं 2 पीस करायचं, 2 पीसचे 3 पीस करायचं आणि कट करून घ्यायचे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे. इथे तवा ठेवलेला आहे गॅसवर, तर 1 चमचा तेल टाकायचा. इथे तेल आहे ना तव्याला असा पसरवून घ्यायचा. इथे वांगी टाकायची. इथे गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवर एक 10 मिनिटं आहे ना झाकण लावून ठेवायचं आणि गॅस स्लो ठेवायचा. इथे बघा 10 मिनिटं झालेली आहे आणि वांगं बघा असं छान शिजलेलं आहे. आणि गॅस स्लो ठेवायचा. इथे थोडंसं तेल टाकायचं, अर्धी चमचा तेल टाकायचं. आणि गॅस स्लो ठेवायचं. इथे अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि लसूण हे टेचून घेतलेलं आहे. तुम्ही टेचून घ्या, टेस्ट खूप छान येतो. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे मीठ आहे ना या वांग्यावर टाकायचं, कारण वांगी कच्ची असतात ना, मग या वांग्यांच्या आतमध्ये गेलं पाहिजे, म्हणजे त्यात मसाला गेल्यानंतर टेस्टी लागतात. आणि इथे मसाला आहे काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा, हल्दी अर्धी चमचा, धना अर्धी चमचा, गरम मसाला अर्धी चमचा आणि आगरी मसाला अर्धी चमचा आणि तिखट लाल मसाला अर्धी चमचा. आणि गॅस स्लो ठेवायचा, नाही तर मसाला आहे ना जळलेला वास येईल.
तर इथे बघा, आपली फ्राय वांगी झालेली आहेत. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, खात राहा नेहमीच आणि धन्यवाद.